Hey guys, welcome to my vlog. तर गाईज, आता जस्ट मी lab maddhe आलो आहे. आता lab maddhe मी तुम्हाला जे जे काय करेन ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. बरेच दिवस व्लॉग येत नाहीत, तर म्हणजे थोडासा टाईमचा इश्यू होतो आहे, म्हणजे टाईम थोडा मला मॅनेज करता येत नाही, तरी मी प्रयत्न करतो आहे की डेली व्लॉग करण्याचा. तर आजचा व्लॉग पूर्ण बघा. जर का तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, आता मी सिम्प्लेक्स सिम्प्लेक्स इथे जात आहे. सिम्प्लेक्सचा म्हणजे युरिन कंटेनर द्यायचे आहेत, त्यामुळे सिम्प्लेक्स जात आहे. रितेश बघा, रितेशला मी तिथे स्टेशनला सोडणार आहे आणि तिथून मी डायरेक्ट lab maddhe परत येणार आहे. तर गाईज, आता मी पहिलं रितेशला स्टेशनला सोडलं, त्यानंतर आता सिम्प्लेक्समध्ये जे कंटेनर दिले, युरिन कंटेनर आणि सॅम्पल पण होते, ब्लड ब्लडचे सॅम्पल होते आणि युरिनचं एक सॅम्पल होतं. ते घेऊन आता मी डायरेक्ट lab maddhe जाणार आहे. lab maddhe जाणार आहे. आपण डायरेक्ट lab maddhe भेटूया. तर गाईज, आता दुपारचं एक पेशंट आलं होतं, त्याचं आता मी पूर्ण म्हणजे पहिलं ब्लड कलेक्शन केलं, त्यानंतर त्यांना एक वॅक्सिन दिली टायफॉईडची आणि आता त्यांचं एक्सरे केला या रूममध्ये. त्यानंतर मी डायरेक्ट बिलिरुबिन ही एक टेस्ट केली. डायरेक्ट बिलिरुबिन ही कॉन्ज्युगेटेड बिलिरुबिन असते, जी आपल्या यकृतामध्ये तयार होते. जर डायरेक्ट बिलिरुबिनचं प्रमाण वाढलेलं असेल तर ते liver damage, bile duct blockage किंवा हेपॅटायटिस यासारख्या समस्यांना सूचित करू शकतं. या टेस्टमुळे आपल्याला कावीळची कारणे यकृतामध्ये आहेत की बाहेर आहेत हे समजते. तसेच यकृतासंबंधी रोग, पित्तनलिकेतील समस्या किंवा ब्लड कॅन्सर यांचं निदान करण्यासाठी ही टेस्ट केली जाते. थोडक्यात डायलेक्ट डायरेक्ट बिलिरुबिन ही टेस्ट यकृत नीट काम करत आहे का हे पाहण्यासाठी, याची माहिती घेण्यासाठी केली जाते. ही टेस्ट करताना आर टू आणि आर थ्री असे दोन रिएजंट वापरले जातात. आर टूचं प्रमाण फाय हंड्रेड मायक्रो घेतलं जातं आणि आर थ्रीचं प्रमाण फाईव्ह मायक्रो घेतलं जातं. तसेच सिरमचं प्रमाण आपल्याला ट्वेंटी फाय मायक्रो घेतलं जातं. त्यानंतर आपल्याला ग्लास ट्यूब इन्क्युबेशनसाठी पाच मिनिटे मशीनमध्ये ठेवलं जातं. सॅम्पल ॲस्पिरेट करण्या अगोदर आपल्याला त्या सॅम्पलचा टेस्ट नंबर, तसेच आपल्याला वॉ पहिल्यांदा वॉटर ॲस्पिरेट करावं लागतं. यानंतरच आपण पाच मिनिटानंतर सॅम्पल ॲस्पिरेट करू शकतो. पाच मिनिटे इन्क्युबेशनची पूर्ण झाल्यानंतर आता मी सॅम्पल ॲस्पिरेट करत आहे. यानंतर त्या मशीनवरती रिडिंग्स येईल. मी रन केलेल्या सॅम्पलची reading one point six eight अशी आली आहे.
अशा प्रकारे ही टेस्ट मी पूर्ण केली. तर गाईज, आता मी आणि कृष्णादादा रिपोर्ट देण्यासाठी माइंड पेस या प्ले इथे जात आहोत. मला माहीत नाही, मी पहिल्यांदा जात आहे. माझा कृष्णादा आहे, त्याच्यासोबत मी आता माइंड पेसला रिपोर्ट देण्यासाठी. तर गाईज, फायनली आता आम्ही इथे रिपोर्ट्स देऊन डायरेक्ट आता आम्ही lab maddhe जाणार आहे. इथे दोन एकच रिपोर्ट होता ना, हा एकच रिपोर्ट देऊन दिला आता आम्ही रिपोर्ट्स. आता डायरेक्ट आम्ही lab maddhe जाणार आहे. तर गाईज, आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करतो. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये.